नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राजीनाम्याच्या तयारीत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देऊ नये यासाठी भाजपच्या दिग्गज नेत्यांनी प्रचंड प्रयत्न केले आहेत. पण देवेंद्र फडणवीस राजीनाम्यावर ठाम आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला तर महाराष्ट्रात भाजपचा उपमुख्यमंत्री कोण असेल असा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला तर भाजपचे संकटमोचक म्हणून प्रसिद्ध असलेले नेते गिरीश महाजन यांची महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. कारण सध्याच्या घडीला महाराष्ट्रात भाजपमध्ये गिरीश महाजन यांचं नाव आघाडीवर आहे. गिरीश महाजन हे सध्या राज्यातील भाजपचे 2 नंबरचे नेते आहेत. त्यांची पक्षाचे संकटमोचक नेते म्हणून देखील ख्याती आहे. याशिवाय ते देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू नेते आहेत. दरम्यान महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत भाजपचा पराभव झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाकडे आपल्याला पक्ष संघटनेसाठी उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीपासून मुक्त करावं अशी मागणी केली आहे. विशेष म्हणजे त्यांच्या याच मागणीसाठी देवेंद्र फडणवीस दिल्ली दौऱ्यावर गेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांची नुकतंच केंद्रीय गृहमंत्री अमित यांच्यासोबत बैठक पार पडली. या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहा यांच्यासमोर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आखलेल्या प्लॅनची ब्लू प्रिंट सादर केल्याची माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे या बैठकीनंतर आज पुन्हा अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात बैठक झाली. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर राज्यात भाजप ॲक्शन मोडवर आली आहे. भाजप विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा जनादेश यात्रा काढणार आहे. भाजप संपूर्ण राज्यात जनादेश यात्रा काढणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जनादेश यात्रेचे नेतृत्व करणार आहेत. फडणवीस यांच्याकडून पक्ष संघटना कामाची ब्लू प्रिंट सादर करण्यात आली आहे. संपूर्ण राज्यात विभागावर भाजप जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. एवढंच नाही तर राज्यात देवेंद्र फडणवीस हे भाजपचे सध्याच्या घडीतील प्रमुख आणि सर्वात मोठे नेते आहेत. ते राज्याचे मुख्यमंत्री देखील होते. याशिवाय त्यांनी गृहमंत्रीपदही सांभाळलं आहे. देवेंद्र फडणवीस हे डॅशिंग नेते आहेत. त्यांना लोकसभेत भाजपचा झालेला पराभव जिव्हारी लागला आहे. तसेच आगामी काळात राज्यात विधानसभेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत भाजपचं पुन्हा नुकसान होऊ नये यासाठी देवेंद्र फडणवीस आता पुन्हा शून्यातून महाराष्ट्रात प्रयत्न करणार आहेत. ते राज्यातील सर्व 288 विधानसभा मतदारसंघ पिंजून काढण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठी त्यांना आता सरकारमध्ये राहायचं नाही. त्यामुळे ते आपल्याकडे असणारी जबाबदारी कदाचित गिरीश महाजन यांच्याकडे सोपवण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर गिरीश महाजन हे राज्यातील संयमी नेते आहेत. त्यांचे सर्व पक्षाच्या नेत्यांसोबत चांगले संबंध आहेत. ते नेहमी हसतमुख असतात. त्यामुळे महायुतीच्या घटक पक्षांसोबत त्यांचे खूप सौहार्दाचे संबंध आहेत. ते उपमुख्यमंत्री राहिल्यास महायुतीतले मधुर संबंध कायम राहू शकतात. गिरीश महाजन यांचे भाजपमध्ये देखील सर्वांशी चांगले संबंध आहेत. कुठलीही अडचण असेल तर ती सोडवण्याची जबाबदारी गिरीश महाजन यांच्याकडे दिली जाते. त्यामुळे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याबरोबर समतोल साधणारा नेता म्हणून गिरीश महाजन हे परफेक्ट असू शकतात, अशी चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांना राजीनामा न देण्यास सांगितलं आहे. अमित शहा यांनी फडणवीस यांना महाराष्ट्र सरकारमध्ये काम करत राहण्यास सांगितलं आहे. दरम्यान राजीनामा दिल्यास भाजप कार्यकर्त्यांच्या मनोबलावर त्याचा परिणाम होईल असं शहा यांचं म्हणणं आहे. त्यामुळे अद्याप राजीनामा देऊ नका. नरेंद्र मोदींच्या शपथविधीनंतर राजीनाम्याबाबत सविस्तर चर्चा करू असं अमित शहा यांनी फडणवीसांना सांगितल्याची माहिती समोर येत आहे.